नमस्कार, मी न्यूज कट्टा एक्सप्रेस कडून मी पवन हनुमंते. आज आपण आलो आहेत आष्टा टोल प्लाझा येथे. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी कामगारावर अन्याय होत असलेल्या तक्रारी समोर येत आहेत. तर नेमका काय प्रकरण आहे, नेमका काय विषय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण थेट आष्टा टोल प्लाझा येथे आलेलो आहोत. तर जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर आपलं नाव काय बया?
कृष्णा दगडू येदले, राहणार घरणी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. मी या मी या टोल या मी या टोल प्लाझावर अ, एक ते दोन वर्षापासून काम करतोय.
कधीपासून कधीपासून काम करता इथं? हा.
हम्म.
आणि नेमका म्हणजे गेल्या काही दिवसापासून अन्याय होत आहे तुमच्यावर, अशा तक्रारी समोर येत आहेत.
हो.
नेमक्या काय तक- अन्याय होत आहे तुमच्यावर?
हो, बरोबर आहे. आमच्या सर्व कर्मचाऱ्यावर मागील एक दोन वर्षापासून अन्याय होत आहे. जेव्हापासून कंपनीने टेंडर घेतलेला आहे तेव्हापासून आम्हाला साडेनऊ हजाराचं पेमेंट आश्मी रोड कॅरियर्स देत आहे. तरी याच्या अगोदर आम्हाला आमचा हक्क माहिती नव्हता आणि यांनी आम्हाला माहिती होऊ पण दिला नाही. मग जेव्हा आम्हाला आमचा हक्क माहिती झाला तेव्हा आम्ही यांना वेळोवेळी निवेदन देऊन दहा दिवसाचा टाइम पण दिला होता. तेव्हा पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय या गंभीर बाबतीत घेतलेला नाही. म्हणून आम्ही कर टोल कर्मचारी हे याच्यासाठी पाठपुरावा आपले का- कामगार आयुक्त साहेब ले- मंगेश झोले साहेबाकडे केलेला आहे.
आले होते का मंगेश ढोले साहेब इथं?
हो, साहेब आले होते. साहेबांनी पण त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. जे काही कामगाराचे हक्क आहेत ते त्यांना देऊन स्वीकृत करावे असे मंगेश झोले साहेबांनी त्यांना कळवले आहे. काल त्याबाबत सर्व कर्मचारी आणि मंगेश झोले साहेब हे इथे आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं आहे.
पेमेंट नेमकं किती आहे तुम्हाला?
पेमेंट आम्हाला आता साडेनऊ हजार आहे आणि मिनिमम वेजेस नुसार आम्हाला कुठलीही सेवा भेटत नाही.
कंपनीकडून पेमेंट किती आहे तुम्हाला?
कंपनीकडून पेमेंट किती आहे माहिती नाही, पण कंपनी तर आम्हाला साडेनऊ हजार रुपये पेमेंट देते आता सध्याला.
बरं, आणि पी एफ एस आय वगैरे सगळं व्यवस्थित आहे का?
पी एफ ई एस I वगैरे आम्हाला कुठलंच भेटत नाही. कुठल्याच कर्मचाऱ्याचं पी एफ किंवा ई एस I भेटत नाही त्यांना.
हा.
त्याच्यासाठीच आम्ही तीस तारखेपर्यंत जर कंपनीने कुठला निर्णय घेतला नाही तर काम बंद आंदोलन छेडणार आहोत.
हा. आणि दिवाळीचं बोनस वगैरे काय भेटलं का? आता नुकतीच दिवाळी झाली, दिवाळीचं बोनस वगैरे काय भेटलं का?
दिवाळीचं बोनस किती किती तीनशे तीनशे रुपये भेटले ना? तीनशे रुपये कर्मचाऱ्याला, पाचशे रुपये सुपरवायझरला, ज्या त्याच्या म्हणजे ज्याचा जो पद आहे त्यानुसार त्यांना बोनस भेटलेला आहे. हे एक निर्लज्ज पद्धतीने देण्याची पद्धत आहे. बोनस तीनशे रुपये कमीत कमी एका दिवसाची पण हजेरी नाही ती तीनशे रुपये. त्या प्रकारे कंपनीनं बोनस दिलेला आहे सर्वांना. ही महत्वाची बाब शासनाने लक्षात घेऊन जो काही निर्णय आहे तो आमच्या कर्मचाऱ्यांना अन्याय जो होत आहे त्याच्याबद्दल शासनाने ठोस निर्णय घेऊन सगळ्यांना सहकार्य करावे हीच विनंती आहे.
बर, अं, काका तुमचं नाव काय?
माझा व्यंकटराव शिंदे.
अं, तुम्ही कधीपासून काम करता या ठिकाणी?
टोल चालू झाल्यापासून.
तुमच्या काय नेमक्या समस्या आहेत?
जे काही सगळ्या जी पोटासाठी जी मुलं आलेले आहेत, लहान सगळे काही ड्युट्या करत आहेत, त्यांना त्यांचा हक, त्यांचा पोट हा पोटाचा जो हक्क आहे तो त्यांना भेटून जावा, हीच नम्र विनंती आहे.
या म्हणजे तुम्हाला वेतन कमी भेटतं इथं या ठिकाणी, याचा तुमच्या परिवारावर परिवारावर काय होत आहे का परिणाम?
जे पेमेंट भेटते त्यामध्ये तेल याच्या त्याच्या तेल हे देखील खर्चा भागत नाही.
हा.
साडेनऊ मध्ये काय करायचं आणि काय द्यायचं आणि काय घ्यायचं. आता लेकरं शिक्षणाची आहेत आमचे.
हा.
आता मुलं मुलीचं शिक्षण आता कॉलेज शिक्षण चालू आहे, याच्यामध्ये काही भागत पण नाही आहे,
हा. नऊ हजारामध्ये तुम्हाला परवडते का?
परवडत नाही आहे.
मग तुम्ही ह्याच्या पुढची काय कारवाई केली का?
आम्ही त्यांना तसं निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनानुसार त्यांनी आम्हाला पेमेंट द्यावे.
हा. बर, या पुढचं तुमचं टोकाचं पाऊल काय आहे?
आम्ही यानंतर त्याच्यावर जर पेमेंट आम्हाला लिगली भेटणार गेलं तर आम्ही संप करणार आहे.
बर बर. किती तारखेपासून तुम्ही काय त्यांना निवेदन वगैरे दिलेत का?
हो, निवेदन दिलेलं आहे. झोले साहेबांनी मी सरांनी येऊन सांगितलेलं आहे.
हा.
त्यानुसार त्यांनी जर निर्णय घेण्या गेले तर आम्हाला उपोषण करावं लागेल.
बर बर. तुमचं नाव काय? तुम्ही
माझं नाव शेख अफरोज.
तुम्ही कधीपासून कामाला आहे तिथं?
मी एक ते दोन वर्ष झाले इथं कामाला आहे.
बर, अं, आता इथं दोघांनी आम्हाला मुलाखत दिली, त्यांनी सांगितले की तीस तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहेत जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर. यावर तुमचं काय मत आहे?
मागण्या आमच्या मान्य नाही झाल्यावर आम्ही संप करणार आहे एकतीस तारखेला, असं आम्ही जोले साहेबांना पण निवेदन दिलं आहे आणि इथं टोलच्या मॅनेजरला पण निवेदन दिलं आहे.
हम्म. हम्म. झोले साहेबांनी जे तुम्हाला सांगितले त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
जोले साहेबाचं खूप खूप आभार आहे. जे लिगली आहे ते पाठपुरावा करायला लागले आहे यांचे आणि आम्हाला जे लिगली आमचं वेगळंच आहे म्हणजे ते आम्हाला मिळवून देण्याची हमी दिली आहे.
हा. बर, पेमेंट किती आहे कामगारांना?
पेमेंट त्यांना दहा पाचशे आहे.
किती?
दहा पाचशे.
दहा पाचशे. आपलं नाव काय?
मयूर राऊत.
अं, आपलं पद?
सुपरवायझर.
सुपरवायझर. जे इथले कामगार आहेत त्यांना वेतन किती आहे दरमहा?
ते सु मॅनेजरला माहिती आहे, मला पण माहिती नाही.
तुम्ही सुपरवायझर आहेत ना, तुम्हाला कसं काय माहित नाही?
हां. नाही माहिती.
सुपरवायझरचे काम काय काय असते आणि पेमेंटचं
लेनवर लक्ष देणं. पेमेंट्स मॅनेजर हातामध्ये राहते ना पेमेंट.
तुम्हाला माहिती नाही?
पेमेंट मला कसं माहिती राहणार?
कसं काय माहिती नाही?
नाही माहिती मला.
कसं काय माहिती नाही?
नाही माहिती म्हटलं ना.
कसं काय माहिती नाही म्हणजे तुम्ही सुपरवायझर आहेत, लेबरचं सगळं सुपरवायझर सांभाळतो.
मी दादा, माझं काम आहे.
लेबरला काय कमी पडले, काय झाले, त्यांची सुरक्षा वगैरे काय सगळं.
तिन्ही शिपमध्ये सुपरवायझर वेगळे वेगळे सुपरवायझर दिलेले आहेत.
तुम्ही पण आता ह्या शिफ्टला अवेलेबल आहेत ना?
मी दादा वरती राहतो ना मी मी शिपमध्ये आहे, मी वरती आहे.
वरती आहेत, मला ते शिफ्टचं माहिती नाही काय शिफ्टला कोणी असेल नसेल, पण तुम्ही सुपरवायझर आहेत का नाही?
हां. हो.
मग सुपरवायझर आहेत तर त्यांचं काय काय आहे तुम्हाला सगळं माहिती असेल ना, त्यांचं नियम वगैरे.
सर्व माहिती आहे.
मग पेमेंट किती आहे त्यांना
टी सीला जे लेनवरती आहे साडे साडेनऊला साडेनऊ आहे, सुपरवायझर साडेबारा आहेत.
आणि कंपनीतर्फे त्यांना ऍक्च्युली पेमेंट किती आहे?
ते मला माहिती नाही कंपनीतर्फे किती आहेत तर.
इथला स्टाफ म्हणजे सुपरवायझर आणि I T विभागाने पगाराबाबत माहिती दिली. सुपरवायझरच्या म्हणण्यानुसार त्यांचा मासिक पगार नऊ हजार पाचशे रुपये आहे, तर I T विभागाच्या म्हणण्यानुसार येथील सामान्य कामगारांना दहा हजार पाचशे रुपये दिला जातो. म्हणजेच पगाराबाबत माहिती स्टाफच्या दोन स्तरांमधून वेगवेगळी येते. पगारात फरक का? काय नियमावली आहे? पगार निश्चित करण्याचा निकष काय? यावर स्पष्ट उत्तर मिळालं नाही. आज मॅनेजर या ठिकाणी उपस्थित नव्हते, म्हणून कंपनीकडून अधिकृत स्पष्टीकरण पुढील भेटीत घेतलं जाईल. या संपूर्ण प्रकरणाचा एकच प्रश्न उभा राहतो, कामगारांना त्यांच्या मेहनतीबद्दल योग्य आणि स्पष्ट मोबदला मिळतोय का?
इथल्या कामगारांनी सांगितले, जर यांच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तीस तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहेत. न्यूज कट्टा एक्सप्रेस सोबत मी पवन हनुमंते.